आज आपण अशा एका संघटनेबद्दल माहिती घेणार आहोत ज्या संघटनेनं राम जन्मभूमी अयोध्या ही बाबरी मशिदीपासून मुक्त होऊन त्या ठिकाणी राम मंदिर बनावं यासाठी फार मोठा संघर्ष केला. अशा संघटनेबद्दल जी संघटना धर्मांतराला विरोध करून परत आपल्या धर्मात वापसी करते, अशा संघटनेबद्दल जी संघटना गोरक्षणाचं कार्य करते, अशा संघटनेबद्दल जी हिंदू समाज वेगवेगळ्या समाजामध्ये जो वाटला गेलाय त्या सर्व समाजाला एकत्र आणून हिंदुत्वाचं महत्त्व पटवून देणाऱ्या अशा एका संघटनेबद्दल जी संघटना आपल्या संस्कृतीचं आपल्या परंपरेचं रक्षण करते, अशा एका संघटनेबद्दल जी संघटना जे हिंदूंच्या पवित्र स्थळांचं रक्षण करते त्या संघटनेचं नाव आहे विश्व हिंदू परिषद. होय, आज आपण समजून घेणार आहोत विश्व हिंदू परिषदेची संपूर्ण माहिती. विश्व हिंदू परिषदेची स्थापना कधी झाली, स्थापनेमागचा उद्देश काय आणि ही संघटना कोणत्या कारणासाठी किती वेळा वादाच्या भोवऱ्यात सापडली याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो सुरू करूया, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा जेणेकरून तुम्हाला विश्व हिंदू परिषदेची संपूर्ण माहिती समजेल. विश्व हिंदू परिषदेची स्थापना मुंबईमध्ये एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे चौसष्ट साली झाली. त्यावेळेचे आर एस एसचे सरसंचालक गोवळकर गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली स्वामी चिन्मयानंदांनी विश्व हिंदू परिषदेची स्थापना केली. विश्व हिंदू परिषदेचा मुख्य उद्देश हा हिंदूंची सर्वोन्नती करणं हा असून जे सुरुवातीला मी उद्दिष्ट सांगितले त्या सर्व उद्दिष्टांवरती विश्व हिंदू परिषद कार्यरत असते. विश्व हिंदू परिषद वाढवण्यासाठी अनेक नेत्यांनी पुढाकार घेतला. यामध्ये पहिले आहेत विश्व हिंदू परिषदेची ज्यांनी स्थापना केली ते स्वामी चिन्मयानंद. त्यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही विश्व हिंदू परिषद बनली ते म्हणजे गोवळकर गुरुजी, ज्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर या विश्व हिंदू परिषदेचं कार्याध्यक्ष हे पद भूषवलं ते म्हणजे अशोक सिंगल. आणि जे विश्व हिंदू परिषदेचे प्रवक्ते आणि नेते आहेत ते म्हणजे प्रवीण तोगडिया. अशा सन्माननीय नेत्यांनी या विश्व हिंदू परिषदेचे नेतृत्व करून या विश्व हिंदू परिषदेला जागतिक लेवलला एक दर्जा प्राप्त करून दिला आहे. आपल्याला विश्व हिंदू परिषदेबद्दलची सगळ्यात मोठी माहिती म्हणजे राम जन्मभूमीसाठी त्यांनी केलेला संघर्ष. आज ज्यावेळेस एकोणीसशे ब्याण्णव साली विश्व हिंदू परिषदेने सर्व कारसेवकांना एकत्र करून ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली आणि ज्या ठिकाणी आपली राम जन्मभूमी होती तिच्यासाठी जो संघर्ष, जो लढा दिला, त्यामुळे विश्व हिंदू परिषद ही संपूर्ण जगामध्ये पोहोचली. या विश्व हिंदू परिषदेचे दुसरे महत्त्वाचं कार्य असतं ते म्हणजे घरे वापसी. ज्या हिंदूंनी धर्म परिवर्तन करून दुसरा धर्म स्वीकारलेला असतो त्यांना परत आपल्या धर्मात येण्याची इच्छा असते, त्या सर्व हिंदूंना परत विश्व हिंदू परिषद घर वापसी करून देते. म्हणजे त्यांना परत आपल्या धर्मात घेऊन शास्त्रोक्त पद्धतीने त्यांची संपूर्ण प्रक्रिया ही विश्व हिंदू परिषद पूर्ण करते. विश्व हिंदू परिषद ज्याप्रमाणे घर वापसीचं कार्य करते त्याचप्रमाणे गोरक्षणाचंही मोठ्या प्रमाणात कार्य चालवते. ज्या ठिकाणी आपत्तीग्रस्त परिस्थिती असते अशा ठिकाणी जाऊन सेवा देण्याचं कार्य विश्व हिंदू परिषद करते. यालाच सेतू समाज सेवा असंही म्हटलं जातं. अयोध्या प्रकरणात जसं विश्व हिंदू परिषद अनेक वादाच्या भोवऱ्यात सापडलं, त्याचप्रमाणे असेही आरोप विश्व हिंदू परिषदेवर केले जातात की ते जबरदस्तीनं धर्मांतर करून घेतात. त्याचबरोबर दुसरा आरोप त्यांच्यावर असा केला जातो की जे अल्पसंख्याक आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाया करणारी ही संघटना म्हणून विश्व हिंदू परिषदेकडे बघितलं जातं. पण असं कोणत्याही प्रकारचं कार्य विश्व हिंदू परिषद करत नाही की ज्यांच्यामुळं सर्वसामान्य समाजावरती कोणताही वाईट परिणाम होईल आणि ज्यांच्यामुळं हिंदुत्वाला कमी लेखलं जाईल, असं कोणतंही कार्य कधीही विश्व हिंदू परिषद करत नाही. विश्व हिंदू परिषद ही हिंदुत्वाच्या मागे उभी असलेली एक अशी शक्ती आहे ज्या शक्तीमुळं सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक संपूर्ण सहिष्णुता जपली जाते. म्हणून जो कोणी या विश्व हिंदू परिषदेला नावं ठेवत असेल त्याला कदाचित विश्व हिंदू परिषदेबद्दल संपूर्ण माहिती नसेल आणि प्रत्येक हिंदूंना याबद्दल गर्व असायला हवा की आपल्या पाठीशी विश्व हिंदू परिषद नावाची एक फार मोठी संघटना कार्यरत आहे.